हाय हॅलो नमस्कार, मी वैभव, स्वागत करतो नवीन ब्लॉगमध्ये. तर आज निघालोय मुंबईमध्ये फिरण्यासाठी, तर चला जाऊया.
हॅलो, कसे आहात सगळे? नमस्कार. आम्ही आज निघालोय मुंबई दर्शन घ्यायला आणि नित्या आणि आमची सगळी फॅमिली मागं आहे. तिकडे गाडी थांबलेली आहे, तिकडे ट्रॅफिक होणार म्हणून आज आम्ही गाडीकडे निघालोय. अविनाश काका गाडीकडे थांबलाय, आम्ही गाडीकडे निघालोय. आली आली नित्या, नित्या, जाऊया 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 जाऊया. थांब नित्या, कसं वाटतंय? कसं वाटतंय?
छान. गार गार वाटतंय.
गरम. आता एसी आता चालू केलाय म्हणून गरम होत आहे.
काय बोलते माझ्या? अरे हार माझ्याकडे, ती माझ्याकडे येणार तर मी गाडीत बसणार होतो, पण ती अगोदर गाडीत बसली.
काय म्हणतोय अविनाश काका?
मी पाणी आणाय गेलो.
नाही तिला घे, तुला हे घ्या, येणार ती तुझ्याकडं.
चल येणार ना तू जर नाही आली तर मी गाडीत उतरून खाली.
जा जा काकाकडे पिल्लू.
असा प्लॅन केला होता मी, पण तुम्ही गाडीत बसले, मी तिकडे थांबलो.
येणार तुझ्याकडे, घे तिला थोड्या वेळानं.
चल नंतर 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 तुमचंच आहे.
ये जा पिल्लू.
हा मग नंतर या.
काय म्हणते का नित्या? पप्पा म्हणते नित्या.
खालचं काही नाही, आत घ्यायला लागले आता.
काय म्हणते?
पप्पा पप्पा कुठे आहे तुझा? पप्पा
काय म्हणते ग
पप्पा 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 पप्पा
कुठे आहे पप्पा?
अबे इकडे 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 तिकडे इकडे.
पप्पा
नित्या नित्या बघ बघ
नित्या? नित्या इकडे बघ.
तिकडं
बघ. नित्या पप्पा म्हण, पप्पा पप्पा पप्पा.
पप्पा पप्पा.
आम्ही आलो. चिमणी आमची झोपलेली, आता उठल्या. आम्ही आलोय सिद्धिविनायकच्या दर्शनासाठी, गणपती बाप्पांना भेटण्यासाठी आलोय आम्ही. गणपती बाप्पांना भेट.
सरळ पण जाऊ शकतो ना?
ए काय ग, काय गी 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 काय करतेस? कुठे निघाली
भूर निघाले मी फिरायला म्हणावं. काकांना सांग ना, मी भूर निघाले फिरायला.
नित्या?
हे बघ इकडे काका आहे. हे बघ इकडे काका आहे. तो काका बोलवतो.
नित्या
हे बघ, हे बघ, हे बघ, एक एक काकांच्या
नित्या
काय म्हणतात काका?
नित्या
टाटा म्हण, टाटा.
होय नित्या, आम्ही निघालोय आता महालक्ष्मी मंदिरला. आम्ही आलो जाऊन दादर मधून सिद्धिविनायक मंदिर. आलो आलो, पोचलो पोचलो. चला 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 चला. कसलं ऊन आहे. आमचं दर्शन खूप छान झालेलं आहे. आमच्या लाडूने दर्शन केलेलं आहे.
हाय.
आले, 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 चला चला चला. मी आता डोसा खाल्ला, थोडा मोठा डोसा आहे. ए चिमणे,
हो, काय बघायला तू?
काय बघती ग?
काय बघायला? काय बघायला?
इंडिया गेट बघती.
India gate.
समुद्र बघायला लागली.
समुद्र बघते, समुद्र.
चलो.
तो जाना घूमने के लिए, आधा घंटा घूमने के लिए. दुर्बीण आपले आहे का यूज करायला?
ही दुर्बीण आपले. काय करतोयस अविनाश? काय बघायचं? चल, काय बघणार तू त्या त्यामध्ये? काय बघतोय? वीस रुपये देऊन काय बघायचं? काय सगळं दिसतंय. नाही तर काय बघायचं ग? नाही काय करतय, काय करतय? आज इंडिया गेट आमचं फिरून झालेलं आहे. आता नित्या कंटाळलेली आहे, कारण की खूप फिरलोय आणि आता ऊन पण आहे.
त्या का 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 नित्या नित्या नित्या.
बघा हे फोटो काढण्याचं किती कष्ट चालू आहे.
काय करते?
वा वा वा.
मस्त आहे ना अविनाश व्ह्यू?
कमाल. काय पाहिजे अजून?
वा वा वा, भारी वाटतोय व्ह्यू. सगळे दमलेत, नित्या पण झोपले, सगळे दमलेत बघा फिरून फिरून कसे झालेत सगळ्यांचे लुक खतरनाक.
रिनोव्हेशन चालू आहे वाटतं. लय मोठं गार्डन आहे.
प्लीज. ले.
चालू आहे ना?
काय बघते ग? काय बघते? काय बघते नित्या?
आमचं सगळं आता फिरून झालेलं आहे.
ए टाटा, बाय बाय.
तर आमचं मुंबई दर्शन तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका.
ए बाय बाय कर. खूप कंटाळली आहे ती.
भेटूया पुन्हा आणखीन एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.